तुझा आणि तुझ्या गर्लफ्रेंडचा ब्रेकअप झाला का काय?
हो रे.
कसं काय?
तू म्हणलास की गर्लफ्रेंडला चेन दे म्हणून.
हो, म्हणालो होतो की. मग सोन्याची दिलीस का चांदीची दिलीस?
सायकलची.
No, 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 no.
का रे, काय झालं?
मी एवढा काय काळा आहे का?
नाही रे, पण का?
पक्या म्हणत होता की तू लई काळा आहे म्हणून.
नाही रे, तू काळा नाहीस, फक्त रात्रीचा दिसत नाहीस.
No, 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 no.
लग्न होऊन किती वर्ष झाली?
2 वर्ष झाली.
मग रेशनिंग कार्डवर एखादं नाव वाढवा आता.
No, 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 no.
तुला माहित आहे का शहाजहान कोण होता?
माहित आहे की.
कोण होता?
गौंडी. ताजमहाल नाही का त्यानं बांधला?
No, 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 no.
का रे, असा का बसलास?
काय असं बसू का?
No, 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 no.
का बाबा?
काय नाही.
अरे, ते 2000 रुपये माझं घेतलेलं कधी माघारी देणार तू?
2000 रुपये?
हो.
आता 2000ची नोट बंद झाली, आता कसं देणार मी?
No, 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 no.
दादा, तुझ्या लग्नाच्या वेळी वय किती होतं तुझं?
22 वर्ष. काय रे, काय?
नाही काय, मी अजून 30 वर्षाचा झालो तरी माझं लगीन नाही झालं.
No, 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 no. No, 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 no.
Bedroom मध्ये फोनवर चॅटिंग करत असताना पाठीमागनं बायको कधी याची काय कळायचंच नाही.
मग रे?
मग मी तिला एक पैंजण आणून दिलं. आता ती हॉलमध्ये जरी असली का नाही तरी मला कळतं. बायको पण खुश आणि मी पण खुश.